नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बघा, मागील व्हिडिओत आपण आर्थिक स्थिती सुधारण्यासाठीचे उपाय पाहिले. आज आपण पाहणार आहोत की आपल्याला स्वप्नात काय दिसले की चांगले होते व काय पाहिल्याने आपले नुकसान होते, असे काही अनुभव सिद्ध स्वप्नांचा अर्थ आपल्याला समजून घ्यायचा आहे. बघा, तर मग स्वप्नात आपल्याला अश्व म्हणजे घोडा जर दिसला तर आपल्याला धनप्राप्ती होते. स्वप्नात आपल्याला अन्न दिसले किंवा आपण अन्नदान केलेले दिसले तर आपले कार्य सिद्धीस जाते व आपली कीर्ती व कीर्ती होते व आपल्याला भरपूर प्रमाणा प्रमाणात धनलाभ होतो. स्वप्नात आपल्याला अग्नी दिसल्यास लक्ष्मीची प्राप्ती होते. स्वप्नात आपल्याला आपला अंगठा दिसला तर आपल्याला धनप्राप्ती होते व आपल्याला शुभ बातम्या आपल्या कानी पडतात. स्वप्नात आपल्या आपण अननस पाहिले की आपल्याला परत धनप्राप्ती होते, म्हणजे धनप्राप्तीची सूचना म्हणून स्वप्नात स्वप्न आपल्या स्वप्नात आपल्याला अननस दिसते. स्वप्नात कुमारिका दिसणे म्हणजे धनसंपत्तीत वाढ होते. स्वप्नात आरसा दिसला की द्रव्यप्राप्ती होते आणि रोगमुक्ती होते. स्वप्नात आंबा किंवा आंब्याच्या झाडाचे दर्शन जर आपल्याला झाले तर आपले वैभवाकडे वाटचाल होते आणि आपल्याला धनप्राप्ती होते. स्वप्नात बैठक, झोपण्याची गादी, पालखी, गाडी, घर, स्वतःच्या शरीराला आग लागल्याचे पाहिले तर आपल्याला लक्ष्मीची आपल्यावर लक्ष्मीची कृपा होते. स्वप्नात विवाहित स्त्रीने चांदीचे दागिने किंवा इतर आभूषणे घातलेले जर आपण पाहिले तर आपल्या पतीला दारिद्र्य येते. स्वप्नात जाळ्यात उंदीर पकडलेला पाहिला की पाहिला की आपण समजून जायचं, आपल्याला दक्षता घ्यायची की आपल्या संपत्तीचा आता नाश होईल तर तो आपल्याला थांबवायचा असतो. स्वप्नात स्वतःच्या हातात कमळ जर दिसले तर आपल्याला धनप्राप्ती होते व समृद्धी वाढते. स्वप्नात पिंजऱ्यात बंद केलेले कबूतर आपण जर पाहिले तर गुप्त खजिना मिळतो. स्वप्नात मित्रांसंबंधी निंदा ऐकली की आर्थिक नुकसान होते. स्वप्नात कविता लिहिली तर ते पण आनंद आनंदाची सूचनेचं प्रमा आपल्याला सूचना आपल्याला देत असते आणि आपल्याला धनप्राप्ती होते. स्वप्नात आपण जर कावळा झाडावर बघित बसलेला पाहिला तर आपल्याला दारिद्र्य येते. स्वप्नात जर आपल्याला कोणी कापूर दिला तर आपल्याला मोठ्या संपत्तीचा लाभ होतो. व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचे कुठलेही प्रश्न असेल किंवा समस्या असेल तर मला कमेंट करून सांगा, मी जरूर जरूर मार्गदर्शन करेन. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.